अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आता तुम्हाला माहिती आहे, आत्ताच मागच्या एकोणीस तारखेला झाली आहे शनी जयंती आणि बऱ्याचशा जणांना त्या दिवशी जर का काही उपाय किंवा काही सेवा करायला जमल्या नाही तर त्या लोकांनी नक्की काय करावं, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावं ज्याच्याने शनिदेवांची कृपा जी आहे त्यांच्यावर सदैव राहील. त्याचबरोबर त्यांना कुठल्या प्रकारचा म्हणजे कोणत्याही प्रकारचा साडेसातीचा जो त्रास असतो, त्रास बघा असा स्पेसिफिक त्रास काही नसतो, पण कामं अडचणीत, कामांमध्ये अडचणी येणं, कामांमध्ये स्लो डाऊन होणं प्रोसेस, एखादं काम जागेवर अडकणं, तारखा असतील तर त्या पुढे जाणं, काही भांडणं कटकटी होणं, वादविवाद होणं, अशा काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी, आजारी पडणं, अशा खूप गोष्टी असतात. तर त्या फक्त आणि फक्त का असतात तर आपले कर्म कसे आहेत, कारण शनिदेवांना कर्म चांगले असावे असं वाटतं. त्यामुळे काय आहे ना, कधीही बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. तुम्हाला तुम्हाला लोकांशी वागताना स्वच्छ स्पष्ट वागायचं आहे. त्याचबरोबर कुठल्याही मुक्या जनावरांना कधीही त्रास द्यायचा नाहीये. कधीही तुम्हाला कुठे मुके जनावर भेटले तर त्यांना काहीही खाऊ घाला. त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांची किंवा तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या, त्यांचा आदर करा, त्यांना हळूहळू म्हणजे बरेचसे जण बघतात वृद्धाश्रमात काय ठेवतात किंवा त्यांना लांब काय करतात किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात. बघा, तुमच्या आईवडिलांना त्रास देऊ नका, वृद्ध लोकांना त्रास देऊ नका, छोट्या मुलांना त्रास देऊ नका, जे अपंग लोक आहेत त्यांना त्रास देऊ नका. कधीही असं कोणाला स्वतःला फार वर्चस्वचा धरायचं आणि समोरच्याला अरे असला काय आहे असं बघून असं नाही करायचं. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर अन्नाला नाव न ठेवणारे लोक, असे बेसिक गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलं ना, शनिदेवांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. सदैव ते तुमच्यासाठी भरपूर गोष्टी करतील, तुमच्या ज्या छोट्या मोठ्या चुका आहेत त्यांना माफ करतील, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांना अजिबात आवडत नाही, त्यामुळे त्या गोष्टी करू नका. त्याचबरोबर ह्या शनी जयंतीला ज्यांना कोणाला स्पेसिफिक उपाय असतील किंवा काही करायला जमले नसेल त्यांनी नक्की काय करावं या सगळ्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी त्या लोकांनी काय करायला हवं बघा, तुम्हाला मी सांगते, शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक शनिवारी आपल्याला काही का होईना थोडेसे थोडं थोडीशी छोटीशी पूजा नाही जमलं तर तुम्हाला शनिदेवांना जाऊन नमस्कार तरी करून यायचा आहे, तिथे दिवा लावायचा आहे, तिथे तेल वगैरे सगळं मिळतं, फक्त दहा रुपयाचं दोन रुपयाचं जे काय असेल ते तेल घ्या, तिथे दिव्यात टाका. ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या आहे. कधीही लाल फुल वाहू नका हे लक्षात ठेवा. तिथं फुलं नसतील तर फुलं नाही वाहिले तरी चालेल, तेल वाहा, बस झालं. त्याच नंतर तुम्हाला बघा, शनिदेवांना जे प्रामाणिक लोक असतात ते खूप आवडतात, त्यामुळे सदैव प्रामाणिक राहा. त्याचबरोबर शनिदेवांना कर्माचा दाता असं म्हटलं गेलेलं आहे. तर शनिदेवांची कृपा जर का तुम्हाला हवी असेल तर माणसाने आपले कर्म सुधारले पाहिजे, कारण तो माणसाचा हिशोब त्याचा कर्मानेच करतो. कारण शनिदेव जे आहे तुमचे कर्म बघूनच तुमचा हिशोब केला जातो आणि त्यानुसारच तुम्हाला त्याची फलप्राप्ती मिळत असते. यामुळेच न्यायदेवता आणि कर्माचा दाता म्हणून शनिदेवांना ओळखले जाते. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनी महाराजांच्या मंदिरात शनिवारी जाऊन थोडंसं तेल अर्पण जरी केलं तरीही चालण्यासारखं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा, शनिदेवांची आराधना करण्यासाठी तुम्हाला काही नाही तर शनिदेवांच्या मंदिरात डोकं टेकवल्यानंतर त्यांना कळकळीने विनंती करायची आहे की माझ्याकडनं नकळत काही चुका झाल्या असतील तर त्या माफ करा, त्यातनं मला सरळ होण्यासाठी मार्ग दाखवा आणि मी माझ्या चुका कशा सुधारू सुधार सुधारू शकेल याच्यावर मला मार्गदर्शन करा. ते झाल्यानंतर तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला सांगते. गरजूंना मदत करा. अपंग व्यक्ती असतील किंवा ज्या लोकांना, जे गरीब लोक असतील त्यांना काही ना काही दानधर्म करत चला. शनिदेव नेहमी अशा लोकांना आशीर्वाद देतात जे गरीब आणि गरजूंच्या मदतीसाठी सदैव तत्पर असतात. तुमच्या घरातलं एखादं थोडंफार अन्न राहिलेलं असेल गोरगरिबांना देऊन टाका. तुमच्या घरी जे मावशी योग्य जो कोणी येतं त्यांना देऊन टाका. कोणालाही अन्नदान केल्याने सुद्धा खूप पुण्याचं काम मिळतं. त्यानंतर तुम्हाला सांगते, जे लोक गरजूंना मदत करत नाही, त्यांना त्रास देतात, त्यांना शनिदोषाचा त्रास सुद्धा होतो. त्यामुळे चांगले कर्म करत राहा, चांगले काम करत राहा, त्यामुळे शनिदेव तुमच्यावर खूप प्रसन्न होतील. दान करत राहा. दान करताना काळी गाय, काळा कुत्रा, कावळे यांची सेवा करणारे लोक सुद्धा शनिदेवांना खूप आवडतात. कधीही काळा कुत्रा भेटला, काळी गाय दिसली तर काहीतरी कुत्र्यांना बिस्किट दिले, गाईला पोळी खाऊ घातली असं करा. तुमच्या घरात पोळी करताना एक कुत्र्याची, एक गाईची, एक कावळ्याच्या अशा तीन पोळ्या, छोट्याशा का होईना तीन पोळ्या करत जा आणि कावळ्याला, मुक्या प्राण्यांना खाऊ घालत जा. त्याचबरोबर शनी महाराजांना तुम्ही मोहरीच्या तेलाचे दान, कच्च्या कोळशाचे दान, लोखंडी भांड्याचे दान, काळे कपडे, काळी छत्री, काळे तीळ, काळे उडीद हे दान केल्याने सुद्धा शनी महाराज प्रसन्न होतात. आता हे दान तुम्ही एखाद्या मंदिरात करू शकता. मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब असतात त्यांना सुद्धा तुम्ही ते दान करू शकता. त्यानंतर शनी महाराज म्हणजेच बघा, शनी महाराजांचे आवडते देव हे भगवान शिव आहे, भगवान शंकर आहे. त्यामुळे याशिवाय भगवान शिव आणि हनुमानांची पूजा जे करतात, ज्यांना हनुमान हनुमानांची पूजा आणि शंकराची पूजा करण्यास जमतं त्या लोकांना सुद्धा शनी महाराज अजिबात त्रास देत नाही. बघा, शंकरांनी तुम्हाला सांगते, हनुमानांनी लंकेतनं शनिदेवांना बाहेर काढलं होतं आणि शंकर भगवान जे आहे ते शनिदेवांना खूप आवडतात, कारण त्यांची ते आराधना करत होते. त्यामुळे तुम्हाला शंकर भगवान आणि त्याचबरोबर हनुमानांची जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्ही सेवा करा. ही सेवा केल्याने सुद्धा शनी महाराज नक्कीच प्रसन्न होतात. त्याचबरोबर दर शनिवारी पिंपळाच्या आणि शमीच्या झाडाची पूजा करून सातमुखी रुद्राक्ष जर का तुम्ही धारण केले तर शनिदोष कमी होतो आणि साडेसाती व अडी अडीचकीचा त्रास सुद्धा कमी होतो. तर सातमुखी मुखी रुद्राक्ष जे आहे ते घेऊन या, त्याची पूजा शमीच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाच्या झाडाखाली करा आणि ते तुम्ही स्वतः धारण करा. याने शनिदोषाचा, साडेसातीचा, अडीचकीचा त्रास तुम्हाला कमी होतो आणि त्यातनं तुम्ही मुक्त होतात. या छोट्या मोठ्या गोष्टी जरी तुम्ही केल्या ना, तुम्हाला सांगते तुम्हाला वेगळं काही करायची गरज लागणार नाही, हजारो रुपये खर्च करायची गरज लागणार नाही. या छोट्या मोठ्या गोष्टी जरी केल्या, कर्म चांगले केले तरी सुद्धा तुम्हाला त्यातनं फळ नक्कीच मिळतील. तर आजचा व्हिडिओ एवढाच. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपले व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओबरोबर, अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.